दोन मिनिटं थांबा बाबांनो, दोन मिनिटं थांबा, मी सगळ्यांच्या चाट वाचतो, फक्त दोन मिनिटं द्या फक्त मला. ओके, सगळ्यांच्या चाट वाचतो, फक्त दोन मिनिटं द्या. मोरे में तू है वीरा, लाल धरा तू शौर्य दिखा. ओके ओके डन्स, इकडं पण ओके, तिकडं पण ओके, सगळीकडे ओकेच ओके. ओके, दोन मिनटं थांबा. कसं झालंय, दुपारी मी लाईव्ह आलो नाही, त्यामुळं मला डबल डबल लाईव्ह स्ट्रीम करायला लागले आज, असा विषय थोडंसं समजून घ्या. ओके. <laughs> हां, राज पाटील नमस्कार, स्वागत तुमचं. मिस दिया स्वागत तुमचं. मिस दिया के के ग्रुप स्वागत आहे तुमचं. के के ग्रुप, दोनच मिनटं मला एकदा सेट करू दे कॅमेरा. ओके, के के जय श्रीराम. साई पाटील नमस्कार, स्वागत तुमचं. उमेश भाऊ नमस्कार. अरे बाबा ना, दोन मिनटं गेममध्ये तरी येऊ द्या. ए डबल आवाज आला रे मला, आता अवघड आहे की रे काम. एक लाईव्ह स्ट्रीम बंद करायला लागणार असं वाटलं मला. एक लाईव्ह स्ट्रीम बंद करायला लागणार, कारण की मला डबल आवाज आला व्हिडिओ कॅप्चरचे. अवघड काम आहे, डबल आवाज तुम्हाला पण येणार. मग एक स्ट्रीम बंदच करून टाकू, सोडा.